नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव आलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी आवक आलेली 64 क्विंटल, जास्तीत दर आहे 7200 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 6850 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती आष्टी वर्धा या ठिकाणी जास्तीचा दर आहे 7400 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 7250 रुपये क्विंटल. जात आहे AKH4 लांब स्टेपल. बघा, तसेच पुढील बाजार समिती मारेगाव या ठिकाणी जास्तीत दर आहे 7250 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 7050 रुपये क्विंटल. जात आहे H4 मध्यम स्टेपल. तसेच पुढील बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी जास्तीचा दर आहे 7175 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7100 रुपये क्विंटल. जात आहे H4 मध्यम स्टेपल. तसेच पुढील बाजार समिती देऊळगाव राजा या ठिकाणी जास्तीत दर आहे 7200 रुपये क्विंटल.